Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. फक्त घोषणा करून नाही, तर कृती आणि योजनांची अंमलबजावणी करून राज्यातील महिलांच्या पाठीशी केंद्र आणि राज्यातील महायुती सरकार खंबीरपणे उभं आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक घरामध्ये एक महिला उद्योजिका निर्माण करून आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विकासाची प्रक्रिया राबवणार असल्याचं मनोगत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलंय. संगमनेर शहराजवळील ढोले पाटील लॉन्स येथे तालुका कृषी विभाग, पंचायत समिती उमेद आणि महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित लाभार्थी प्रमाणपत्र वितरण, पापड तसेच फूड प्रोसेसिंग युनिट वाटप, महिला बचत गट कर्ज वाटप आणि खेळत्या भांडवलाचं अनुदान डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत केलं गेलं. यावेळी या कार्यक्रमाला आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ तसेच महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. महिलांनी औक्षण करून डॉक्टर सुजय विखे यांना राखी बांधली आणि कार्यक्रमातील सहभागानं उत्साह निर्माण केला. यावेळी महिला बचत गटांमध्ये प्रामुख्यानं फूड प्रोसेसिंग युनिट, मसाला यंत्र, पापड यंत्र यांचं वाटप केलं गेलं. तर नीलम खताळ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
तुमच्या सर्वांचे लाडके भाऊ उपस्थित राहणार होते, पण दुसरा कार्यक्रम असल्यामुळे येऊ शकले नाही. आणि आज मला खूप आनंद होतोय की आज भाऊंच्या लाडक्या बहिणींसमोर एक भाऊजाई उभी आणि बोलते, त्याबद्दल सर्व लाडक्या बहिणींचे आभार की त्या अक्षरशः मला फोन आले की ताई आम्ही 12 वाजल्यापासून आलोय. नक्कीच कार्यक्रमाची धावपळ, आज दादासोबत होते, दादांबरोबरच होते सकाळपासून, खूप कार्यक्रम असल्यामुळे यायला थोडा उशीर झाला, पण नक्कीच दादा महिला एवढ्या सक्षम आहे की प्रत्येक महिलेची भाऊ आमदार झाल्यापासून मी तळमळ बघतीये की 8 महिन्यात मला दिवसाला 10-15 जणी महिला भेटतात आणि आम्हालाही खूप काही करायचंय ताई, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. तर नक्कीच आज जे काही भाऊ आमदार झाले, भाऊंच्या आमदार होण्यामागं आपल्या विखे घराण्यांनी जो काही विश्वास देऊन आणि तुमच्या मतातून आज मतदान करून आपले तुमचे सर्वांचे तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ पाटील हे आमदार झाले. तर नक्कीच महिलांसाठी ज्या काही बचत गटाअंतर्गत प्रत्येक दादा मला खूप जणी भेटल्यात की ताई, पण आता माझी सुरुवात आहे. मी म्हटलं नक्कीच माझ्या पाठीशी म्हणजे भाऊंच्या पाठीशी जसं विखे परिवाराचा हात आहे तर नक्कीच आमच्या शालिनीताई असतील आणि धनश्रीताई बहिणीसारख्या माझ्याबरोबर कायम उभ्या आहेत आणि त्या मला कायम सहकार्य करतात. मी कुठलीही अडचण सांगितली की ताई मला लगेच त्याचं उत्तर देऊन कसं करायचं हे नक्कीच आपली जी महिलांसाठी म्हणतायत की बचत गटाच्या अंतर्गत काय करायचं काय नाही, ह्या सर्व गोष्टी नक्कीच तुम्हाला तुमच्या जेवढ्या अपेक्षा आहेत त्या आम्ही पूर्ण करणारच आहोत. त्यासाठी विशेष योगदान परत दादांकडूनच मला पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्ही हक्काने तुमचे भाऊ आमदार त्यांच्याकडे सगळं मागू शकता, तर आज मी पण दादांकडे हक्काने मागते एक लाडकी बहीण म्हणून की आमच्या महिलांना बचत गटाअंतर्गत ज्या ज्या काही उपाययोजना असतील आणखीन आणखीन कशा भेटाव्या आणि योग्य ते मार्गदर्शन भेटून त्याचं कसं काम करावं, त्याला योग्य ते मार्केटिंग कसं भेटावं यासाठी नक्कीच आमचा प्रयत्न असेल. त्यासाठी आपल्या खूप काही बोलणार नाही, कारण की दादांचं बोलणं आपल्याला ऐकायचं आहे. त्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजय दादा, धनश्रीताई, शालिनीताई आणि तुमच्या सगळ्यांचे आमदार अमोल भाऊ खताळ पाटील व आमचा खताळ परिवार नेहमीच सहकार्य राहील.
महिलांमध्ये प्रचंड क्षमता असून त्या क्षमतेला दिशा देणं आपलं कर्तव्य आहे. बचत गटांच्या माध्यमातून व्यवसाय करून महिला यश मिळवतील. उद्या हजारो महिला त्यातून आर्थिक सक्षमता प्राप्त करू शकतील, असं मनोगत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलंय.
आपला उद्देश एकच आहे की भाषणांपेक्षा आपण कृतीतून आपलं काम, आपलं कार्य आणि जनसामान्य माणसाने जे अभूतपूर्व यश या मतदारसंघामध्ये आपल्याला दिलं त्या प्रत्येक मताची फेड करायला, आणि ते मत नाहीये ते कर्ज आहे, आणि त्या कर्जाची फेड करायला आपण सगळेजण रात्रंदिवस काम करू, हा संकल्प आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने घ्यायचा. आलेल्या प्रत्येक लाडक्या बहिणीला मी मनापासून आभार व्यक्त करेन की तुम्ही या मतदारसंघामध्ये अमोल खताळ सारखा सर्वसामान्य माणूस, ज्याच्यामध्ये कोणी आपला भाऊ पाहिला, ज्याच्यामध्ये कोणी आपला मित्र पाहिला, ज्याच्यामध्ये कोणी आपला मुलगा पाहिला, ज्याच्यामध्ये कोणी आपला नातू पाहिला, आणि त्या सर्वसामान्य माणसाला या महाराष्ट्रामध्ये नव्हे पण देशामध्ये एक आमदार या नात्याने ओळख या तालुक्याच्या प्रत्येक लाडक्या बहिणीने करून दिली, त्याबद्दल महायुतीच्या वतीने तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. संगमनेर शहरामध्ये वेगळे वेगळे कार्यक्रम आपण घेत आहोत. काही ठिकाणी कामं सुरू केले, काही ठिकाणी कामं सुरू व्हायचे राहिलेले आहेत, आणि हे सगळे कामं करत असताना आपण ज्या विश्वासाने अमोल खताळांना आमदार केलं त्या विश्वासाला सार्थ ठरेल असंच काम अमोलही करेल आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबही करतील. या दोनच लोकांवर जबाबदारी आहे. आमदार म्हणून अमोल असेल आणि पालकमंत्री म्हणून नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, या दोनच लोकांवर जबाबदारी आहे. मी थोडं मागं राहतो, हे दोघं चेहरे आहेत, मागे बसून चक्र फिरवणारा मी आहे. हे दोघं आमचा चेहरा म्हणून, महायुतीचा चेहरा म्हणून आपल्यापर्यंत येतील, येत राहतील. मला प्रत्येक वेळेस कदाचित जमणारही नाही, पण या दोघांच्याच माध्यमातून देशाचे आदरणीय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, या महायुतीचं सरकार हे फक्त आणि फक्त समोर बसलेल्या लाडक्या बहिणींमुळे आलंय. आणि म्हणून आमची जबाबदारी आहे की ज्या महिलेंमुळे ही सत्ता आली, ज्या महिलेंमुळे हे पद मिळालं, या पदाचा वापर प्रत्येक क्षणाना क्षणाला तुमच्यासाठी करावा लागेल. असं नाहीये की ही पहिल्यांदा कुणी योजना आहे. आमच्यावर आरोप होतात, प्रत्यारोप होतात, पण 40 वर्षामध्ये का असं एकदाही साहित्य वाटप झालं नाही? 40 वर्षामध्ये का असं एकदाही महिलेला सक्षम करण्याचा प्रयास झाला नाही? 40 वर्षामध्ये का एकदाही अल्पसंख्याक आणि अल्पभूधारक महिलांना बचत गटाच्या माध्यमातून एकत्रित करण्याचा प्रयत्न झाला नाही? 40 वर्षामध्ये का असं गावामध्ये वंचित राहिलेल्या महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न झाला नाही? जो तालुका वारंवार सातत्याने काही ठराविक लाभार्थ्यांसाठी होता, जो तालुका प्रत्येक गावामध्ये ठराविक घरांपुरता होता, जो तालुका प्रत्येक गावामधल्या एका व्यक्तीपुरता होता, आज आमदार अमोल खताळमुळे तो तालुका प्रत्येक गोरगरिबांसाठी आपण उघडा केला आणि त्या योजनेचा लाभ आपण प्रत्येक माता भगिनीकडे पोहोचवण्याचं काम करत आहोत. आणि म्हणून संगमनेर तालुक्याच्या विकासाची वाटचाल करत असताना आज याची सुरुवात आपण आमच्या माता भगिनींना महिला बचत गटाच्या माध्यमातून पिठाची गिरणी, मसाल्याचं यंत्राचं मशीन आणि हे अत्याधुनिक हे पापड बनवण्याचं मशीन मी स्वतः याचा शोध लावला. मागच्या वेळेस पण जवळपास 200 महिलांना आम्ही हे साहित्य वाटलं, या अपेक्षेने की कोणीतरी मला भाकर पोळी बनवून खाऊ घालत, पण कुणीच काही केलं नाही. अनेक महिलांनी शेवयाचे मशीन पण नेल्या आणि त्यांना मी सांगितलं होतं की याच्यातून निघणाऱ्या कुरड्या द्यायला विसरू नका, पण एकही कुरडई माझ्यापर्यंत पोहोचली नाही.
पण आम्ही नाराज झालो का? मी अजून सामान द्यायला घेऊन आलो की कधीतरी तो दिवस येईल तेव्हा माझ्या घरी स्वयंपाक करायची गरज पडणार नाही, अशा माझ्या माता भगिनी मला न्याय देतील आणि म्हणून आपण विश्वासाने काम केलं. योग्य निर्णय घेणे, असा निर्णय घेणे जो समाजहिताचा आहे, असा निर्णय घेणे जो जनहिताचा आहे आणि असा निर्णय जो सर्वसामान्यांना न्याय देईल, असा निर्णय घेतल्यामुळे आज आपण पुढचे 5 वर्ष या संगमनेर तालुक्याच्या प्रत्येक माता भगिनीला तिच्या हक्काचं अनुदान, तिच्या हक्काचा निधी आणि तिच्या बचत गटाच्या तिच्या अधिकाराचं साहित्य देण्याचं काम आमदार अमोल खताळांच्या माध्यमातून निश्चित करू. मी आपल्याला विश्वास व्यक्त करतो की आपल्याला तालुक्यामध्ये अनेक असे प्रश्न आहेत जे सोडवण्याची आवश्यकता आहे, त्याच्यावर आपल्या कार्यकर्त्यांनी भर दिला पाहिजे. आज इथे नवे निर्वाचित अध्यक्ष असतील, आम्ही असे अध्यक्ष केले ज्यांना कदाचित कोणी ओळखत नव्हतं, आम्ही असे अध्यक्ष केले ज्यांचं कदाचित तेवढं मोठं राजकीय वलय नव्हतं, पण जर आमदार सर्वसामान्य असू शकतो तर अध्यक्ष पण सर्वसामान्यच पाहिजे आणि म्हणून आपण साधे लोक, कारण की जेव्हा सामान्य घरातून, सुशिक्षित घरातून आपण लोक निवडतो तेव्हाच ते जनतेची भावनेला माप आणि खरं न्याय देऊ शकतो. जे प्रस्थापित आहेत त्यांना दिलं तर तो परत तेवढ्याच ताटपणे वागणार, त्याला त्या पदाचं महत्व नाही. पण आज आपण लोक निवडताना अतिशय सामान्य घरातून लोक निवडले आणि यांना तुम्ही सगळे सहकार्य कराल. प्रत्येकाची नवी सुरुवात असते. अमोल खताळांना जेव्हा संजय गांधी निराधारचा अध्यक्ष केलं तेव्हा कोणी हा विचार केला नव्हता की हा व्यक्ती पुढे जाऊन आमदार होईल, पण आज आमदार बनला. तर भविष्य कोणी सांगू शकत नाही. निस्वार्थ भावनेने अमोल खताळांनी काम केलं, त्याची पावती या तालुक्याच्या जनतेने त्याला दिली आणि म्हणून काम हे निस्वार्थपणे केलं पाहिजे. मलाच हे पद पाहिजे, मलाच हे मिळालं पाहिजे, मलाच हे काम मिळालं पाहिजे, मलाच का रस्ता मिळाला नाही, मलाच ट्रान्सफॉर्मर का दिला नाही, मला मला करण्यापेक्षा तुला घे, तुला ठेव, तू मोठा हो. ज्या दिवशी तुमच्या तोंडातून हे वाक्य निघतील त्या दिवशी संगमनेर तालुका बदललेला दिसेल. मी विधानसभेमध्ये मलाही संधी होती, मलाही माहित होतं वातावरण काय आहे, मलाही व्हायचं तर आमदार झालो असतो, पण मला असं वाटलं की मी तर माझ्या एका छोट्या भावाला आमदार करू शकतो, तर तू मोठा हो आणि जनतेची सेवा कर. ही संधी आपण अमोल खताळांना दिली आणि याची सुरुवात मी माझ्या घरापासून केली. तर जी सुरुवात मी केली ती सुरुवात तुम्ही भविष्यामध्ये कायम पुढे चालू ठेवाल, कारण की तुम्ही किती जरी भांडले, कोणाला तरी सरपंच व्हायचंय, कोणाला तरी ग्रामपंचायत लढवायची, कोणाला तरी जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, कोणाला तरी नगरसेवक व्हायचंय, तुम्ही काही जरी झालात तर आम्ही निधी दिल्याशिवाय तुम्ही काही करू शकता का?
काय करू शकता? मग कशाला भांडू नये? जनतेला ठरवू द्या. इथं सगळे सरपंच आहेत, सगळे नगरसेवक आहेत, सगळे नगराध्यक्ष आहेत. आणि अमोल खताळ ज्या दिवशी आमदार झाला त्या दिवशी मी बोललो की संगमनेर तालुक्याचा प्रत्येक माणूस आज आमदार झालाय आणि प्रत्येक माणूस आमदार म्हणूनच राहिला पाहिजे. इथं कोणी एक व्यक्ती राजा नाही. जेव्हा सामान्य माणूस आमदार होतो तेव्हा प्रजा त्याबरोबर असून प्रजा देखील आमदार होते. जी चूक 40 वर्षामध्ये जुन्या लोकांनी केली ती चूक आपल्याकडून होता कामा नये. आणि मला मधल्या काळात ठामपणे असं वाटतं की काही ठराविक लोक आपले मधले त्या प्रवृत्तीला बढावा देण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सगळं करू नका, ठेकेदारीला प्रवृत्त करू नका, अनधिकृतपणे गौण खनिजाला प्रवृत्त करू नका, वाळू तस्करांना प्रवृत्त करू नका. नाहीतर आज जनतेने आपल्याला डोक्यावर घेतलंय, आपल्याला घरी बसवण्यामध्ये वेळ लागणार नाही. आपण या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेच्या आशेवर या ठिकाणी बसलेलो आहोत. आपण सर्वसामान्य माणसांच्या आशीर्वादाने इथं बसलेलो आहोत आणि म्हणून या आशीर्वादाला कधीही काळीमा फासू नये असंच काम प्रत्येकाने करावं. मी तसा फार सरळ माणूस आहे, मी कधी कोणाला काही म्हणत नाही, कधी बोलत नाही. लोक जे कारण नसताना माझा भाऊ करत असतील तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. आणि माझं वैशिष्ट्य आहे, मला कधीच सामान्य माणूस घाबरत नाही. ज्याच्या मनामध्ये पाप आहे, जो आत्ताच जेलमधून जाऊन आलेला आहे, ज्याचे वाळूचे डंपर चालतात, ज्याचे मटक्याचे धंदे चालतात, ज्याचा अवैध दारूचा धंदा असेल, तो माझ्याकडे येऊन जवळ यायला घाबरतो, त्याला मी काय करू शकत नाही. आणि तो घाबरलाच पाहिजे की जी गोष्ट समाज सुरक्षतेसाठी नाही, जी गोष्ट सामान्य माणसाला त्रास देण्यासाठी आहे, आणि हे काम आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून मी संगमनेरमध्ये सांगतो, आजही संगमनेर तालुक्यामध्ये शहरामध्ये किती प्रमाणात अवैध गांजा विकला जातो, संगमनेर शहरामध्ये किती प्रमाणात काही ठराविक लोकांचा त्रास आमच्या मुलींना आहे, किती ठराविक टोळके वारंवार कॉलेज सुटल्यानंतर ते शाळेबाहेर दिसतात. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की एक तर तुम्ही पहा, एक तर पोलिसांनी त्यांचं काम व्यवस्थित करावं. माझ्या एकाही मुलीला बहिणीला धक्का लागता कामा नये ही जबाबदारी पोलीस डिपार्टमेंटची आहे आणि म्हणून आपण ही काळजी घेणार आहोत. ही सुरुवात आपण शिर्डीपासून केली, पोलीस तिकडे चांगले काम करते, संगमनेरच्या पोलिसाकडून तीच अपेक्षा आहे. पक्षपातीपणा नको. माझा कार्यकर्ता असला, माझ्या गाडीमध्ये दिसला, आमदाराच्या गाडीमध्ये दिसला आणि गांजा ओढत असेल तर ठोका त्याला. कोणी आमचं नाही. जो माणूस समाजाचा नाही तो आमचा नाही. आम्हाला नाही फरक पडत, आम्हाला नको यांचे मत जे गांजा पिऊन मतदान करायला येतात. बाबा तुमचे मतदान तुम्हालाच ठेवा, तुम्हाला पर्याय समोर आहे. 40 वर्ष ज्यांना टाकलं तुम्ही गांजा पिऊन तसंच त्यांना टाकत राहा, आमची काय हरकत नाही. आम्हाला शुद्धीवर, आमच्या कामाच्या जोरावर आणि आमच्या हिताचं मतदान पाहिजे. आणि म्हणून आपण संगमनेरला वेळ लागेल, जे तुमच्या अपेक्षा आकांक्षा आहेत त्याला पूर्ण करायला वेळ लागेल, हे एका रात्रीत होणार नाही. पण तुम्हाला शब्द देतो की 5 वर्षामध्ये जेव्हा परत आम्ही मतं मागायला तुमच्याकडे येऊ तर तुम्हाला तुम्ही आज टाकलेल्या मतदानाचा पश्चाताप होणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीशीर या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो.
महायुती सरकार हे महिला भगिनींच्या पाठिंब्यामुळेच सत्तेवर आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विश्वव्यापी नेतृत्व आणि मार्गदर्शनानं राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून यशस्वीपणे जनतेसाठी काम करतंय, असंही सुजय विखे यांनी म्हटलंय. यावेळी या कार्यक्रमाला संगमनेर तालुक्यातील महिला बचत गटातील महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.